नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पांसाठी गणपती बाप्पांचा आवडता प्रसाद म्हणजेच ukadiche modak. तर सर्वात प्रथम आपण एका कढईमध्ये थोडं तूप घालून, तूप गरम झाल्यानंतर तिथे खोबऱ्याचा किस टाकायचा. किस हलकासा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. गुळा गूळ थोडा वितळल्यानंतर त्याच्यामध्ये सुंठ पावडर, इलायची पावडर आणि जायफळ घालून मस्त मिक्स करून घ्यायचं आणि हे आपलं सारण तयार होतं. खमंग असा त्याचा स्वाद येतो. मग सारण बाजूला ठेवून आता आपण मोदकासाठी जी पिठी लागते ती तयार करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम एका कढईमध्ये पाणी घ्यायचं आणि दूध घ्यायचं, हे दोन्ही समप्रमाणामध्ये घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं. हे व्यवस्थित असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं. इथे तांदळाचं पीठ व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आणि ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. त्याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आणि दहा मिनिटांसाठी गॅस बंद करून बाजूला ठेवायचं. त्याच्यानंतर आपण पीठ मळायला घ्यायचं. पीठ असं मऊसूत मळून घ्यायचं, खूप छान प्रकारे मळायचं. पीठ मळताना आपण थोडा कोमट पाण्याचा वापर करू शकतो आणि थोडं तुपाचाही वापर करायचा, त्याच्यामुळे थोडं अजून मऊसूत होतं. नंतर आता मोदक करणार आहोत. तर मोदकाचा साचा घ्यायचा, साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा. तो गोळा त्या साच्यामध्ये टाकायचा आणि तो चारही बाजूनी पसरवून घ्यायचा, व्यवस्थित असा पातळसर पसरवून घ्यायचा. त्याच्यानंतर जे आपण सारण बनवले ते त्याच्यामध्ये टाकायचं. व्यवस्थित फिल केल्यानंतर त्याला पिठीने पाठून बंद करून घ्यायचा आणि हा मोदक आपला तयार होतो. खूप सुंदर त्याला असं आकार येतात आणि कळ्या पण छान पडतात. नंतर अशाच प्रकारचे बाकीचे मोदकही आपण करून घ्यायचे. हे सगळे मोदक तयार झाल्यानंतर ते वाफवण्यासाठी ठेवायचे, म्हणजे उक उकडण्यासाठी ठेवायचे. तर त्याच्यासाठी आपण एका टोपामध्ये पाणी घ्यायचं. पाणी गरम झाल्यानंतर हे जे आपण मोदक घेतले ते एका चाळणीमध्ये ठेवलेले आहेत, ते ती चाळण त्या टोपावर ठेवायची आणि बंद करून घ्यायची, म्हणजे झाकण ठेवायचं चाळणीवर आणि दहा मिनिटासाठी हे ठेवून द्यायचं, म्हणजे वाफ येऊन द्यायची. दहा मिनिटानंतर हे मोदक आपले तयार होतात आणि हे असेच गरमागरम लुसलुशीत स्वादिष्ट असे मोदक गणपती बाप्पांसाठी सर्वात अप्रतिम असा प्रसाद तयार होतो. खूप स्वादिष्ट लागतात हे उकडीचे तांदळाचे मोदक. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Ganpati Bappa Morya.